पैकी आपण एक गणपती ब्लॉग मध्ये बघितला चिंतामणी गणपती. आता आपण कुठे आलो तो ओवाडी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ. तुम्ही माझ्या क्लिप मध्ये बघू शकता, अष्टविनायक वारी गिरगाव मध्ये चालू आहे. चिंतामणी बाप्पा तर बघितला, तर आता आपण बघूया विघ्नहर्ता अष्टविनायक गणपती, मानाचे गणपती 8, त्याच्यातला अजून एक महत्वाचा बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता, तोसा ओझरचा. ओवाडी सार्वजनिक गणेशोत्सव समिती गिरगाव मुंबई मुगभाट या रम्य साजरा करतो. या गणेशाचं दर्शन घेऊया. बघा, ओझरचं मंदिर जसं आहे तशी प्रतिकृती इथे उभारण्यात आलेली आहे. अष्टविनायक मध्ये बाप्पा विघ्नहर्ता ओझर. बाप्पाचं दर्शन आपण घेऊया जवळ जाऊन. इकडे बघा, एक अगरबत्ती लावली गेली आहे. केवढी मोठी अगरबत्ती आहे बघा. कितना घंटा चलेगा? 12 घंटा. 12 तासासाठी मस्त मोठी अशी अगरबत्ती. ओके. ओझरचा गणेश, ओझरचं मंदिर कसं आहे, काय आहे, तर अशा आहे पूजेची मूर्ती करून दाखवतो. सुंदर असं गणेशाचं रूप. अष्टविनायकपैकी ओझर गणेश तुम्ही आपल्या क्लिपमध्ये बघू शकता. तर झूम करून दाखवतो. ज्यांना ओझरला वयस्कर लोकांना जाता येत नाही, काही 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 कारणामुळे ओझरला जाता येत नाही, तर ओझरचा बाप्पा अष्टविनायक आपल्या गिरगाव <clears throat> मध्ये ओळवाडीमध्ये आलेले आहे. गणपती बाप्पा मोरया. पूजेची मूर्ती, मुख्य मूर्ती मंडळाची. यावर्षीचा गणेशोत्सव छान विठ्ठल रूपी. आणि इथे पुढे आपला ओझरचा गणपती, अष्टविनायकपैकी सुंदर असं गणपतीचं मंदिर. अष्टविनायक वारी विघ्नहर्ता ओझर अशी काय थीम आहे आणि त्या थीम मार्फत देव बाप्पाची अशी काय कहाणी पोर्ट्रेटद्वारे दाखवण्यात आलेली आहे. तर या कहाणीमध्ये बघाल, दैत्य वस्त्रासूर लोकांना त्रास देत होता आणि देवाची पूजा केली तिकडच्या लोकांनी, अर्चना केली आणि मूर्ती स्थापित झाली ओझरचा गणराय. गणपती बाप्पाने वक्रतुंड रूप धारण केलं आणि त्या असुराचा, राक्षसाचा वध केला. मंदिर बांधून विघ्नहर्ता रूपाची पूजा तिकडच्या लोकांनी केली आणि त्यानंतर अष्टविनायकपैकी विघ्नहर्ता ओझरचा गणपती तिथे प्रस्थापित झाला.
तर हा असा ओझरचा गणपती. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण काय कव्हर केलं? ह्या व्हिडिओमध्ये आपण मुरबाडातल्या ओळवाडीमध्ये आलो. ओळवाडीमध्ये अष्टविनायकचं दुसरं क्षेत्र चिंतामणी तर आपण पाहिलंच, पण ह्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं? ओझरचा गणपती. अष्टविनायकमध्ये काही कोणाला जाता येत नाही, काही नाही. तर गणपती उत्सव 2025 दरम्यान गिरगावमध्ये बरीचशी मंडळ एकत्र येऊन त्यांनी अष्टविनायकची वारीचा संकल्प हा केलेला आहे. तो खरा आपल्यासाठीच आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही या गणेश मंडळाला भेट द्या. इथे गणेशोत्सव 2025 मध्ये मुंबईच्या गणेशोत्सवामध्ये अष्टविनायकचं दर्शन घ्या आणि तुम्हाला खरंच अष्टविनायकची वारी घडल्यासारखी वाटेल, यामध्ये ती मात्र शंका नाही. आपल्या युट्यूब मार्फत हा व्हिडिओ, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताय. ही माहिती आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला म्हणजे विसरू नका. मला तर देवबाप्पाचं दर्शन घेऊन खूप बरं वाटलं आणि अष्टविनायक मधलं माझं दुसरं क्षेत्र झालं. उरलेले 6 गणपती तसं आपण करणार आहोत लवकर लवकर. तर तुम्हाला ह्या ब्लॉग कंटिन्यू मध्ये या पुढच्या ब्लॉग मध्ये बघायला मिळतील गणेशोत्सव 2025. तिथपर्यंत गणपती बाप्पा मोरया आणि मंगलमूर्ती मोरया. Thank you. अजून एक महत्वाचं मंडळी, दर्शन घेताना मला एक जाणवलं, ओझरचा बाप्पा अथर्वशीर्ष कोणाला पाहिजे असेल क्विकली हँडीसाठी तर हे अथर्वशीर्ष आहे. स्क्रीनशॉट करून तुम्ही या माहितीचा उपयोग करू शकता. ओझर बाप्पा आणि अशी काय त्याची कहाणी आत्ताच आपण थोडक्यात पाहिली. म्हणजे विघ्नहर्ता ओझरचं छान असं दर्शन झालं, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आपल्या बरोबर बघा सिक्युरिटी आहेत, बाउन्सर आहेत, लेडीज आहेत, आपल्या भगिनीच आहेत. आपका नाम?
सरिता गुप्ता.
अभी आप इधर हो ओवाड़ी में, आपका शिफ्ट वाइज है ना? अच्छा, बाप्पा के सानिध्य में आप हो, कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है.
अच्छा, चलो, आपके पूरे फैमिली परिवार को बहुत सारी शुभकामनाएं. ये गणेश उत्सव आपके लिए कुछ अच्छा गुड न्यूज लेके आए और आपकी मनोकामना पूर्ण हो.
मंडळी, छानपैकी आपले अष्टविनायकचे दोन गणपती झाले. एक चिंतामणी गिरगाव, तो ब्लॉग पाहून घ्या आणि ओझरचा विघ्नेश्वर. या ब्लॉगच्या एंडला मी लिंक देतोय, नक्की पहा. हेच अष्टविनायकपैकी दोन गणपती आपले झाले, अजून 6 बाकी आहेत. आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. अजूनही बरेचसे आपल्याकडे गिरगावच्या गणपतीचे ब्लॉग झालेले आहेत, हे सब तुम्ही चॅनलवर जाऊन पहा. Thank you.